अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान आणि वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जात असतात. विचारांचा प्रभाव मनावर पडतो, मनाचा प्रभाव शरीरावर पडतो, शरीर आणि मन या दोन्हींचाही प्रभाव जीवनावर पडत असतो. म्हणून नेहमी चांगले विचार मनात आणावेत आणि समाधानी राहावे. आपल्यासोबत असणारी माणसं जगायला शिकवतात, तर आपल्याला सोडून जाणारे पुढं कसं वागायचं ते शिकवतात. म्हणून माणसांचं महत्त्व आयुष्यात मोलाचं असतं, मग ते येणारे असोत किंबहुना जाणारे असोत. वाईट वेळ निघून जाते, परंतु जाताना चांगल्या चांगल्या लोकांचं खरं रूप दाखवून जात असते. वळणावळणाचे आयुष्य असावे, त्यात काटेही असावे, वेदनाही असावी, पण विश्वास तोडणारं कोणी नसावं. स्वामी सांगतात, देव कोणाचे वाईट कधीच करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचं वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय देव सोडतही नाही. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. दुःख आणि त्रास ह्या देवाने निर्माण केलेल्या प्रयोगशाळा आहेत, जिथे तुमच्या क्षमताची आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाते. जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. स्वामी भक्तांनो, सदैव लक्षात असू द्या, भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते, चांगलं जगायला सुंदर विचार लागतात, भरभरून जगायला पैसा नाही, आयुष्य लागत असतं. माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. पण मला वाटतं माणसानं आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं, जिथं जावं त्याचं सोनं करून यावं. थकले असाल तर थोडी विश्रांती घ्या, पण पराभव मानून कधीही थांबू नका. संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे, जो स्वीकारतो तोच पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर असते आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर असते. आयुष्य कसं असतं ते नक्कीच ऐका. झोपेत असताना स्वप्न हे पडलं, माझ्या कानात हळूच काहीतरी सांगून गेलं. आयुष्याच्या प्रवासात हरवली आहेस तू कुठे, डोळे उघडून तर बघ, आहे सर्व इथेच. आयुष्यात काही घटना परिस्थितीची जाणीव करून गेल्या, परिस्थितीशी लढता लढता मलाच घडवून गेल्या. स्वप्न तीच आहेत, अपेक्षा वाढली आहेत, छंद तेच आहे, मात्र मी पुन्हा नव्याने जगत आहे.
खरं बोलून मन दुखावलं तरी चालेल, पण खोटं बोलून आनंद देण्याचा प्रयत्न करू नका. आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करत असतात. अहंकार कोणालाच चुकलेला नाही आहे. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकाराचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतो तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देत असतो. काम माझे आणि नाव दुसऱ्यांचा हा विचार करून नाराज होऊ नका. तूप आणि कापूस युगायुगाने जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहेत असंच म्हणत असतात. तर स्वामी भक्तांनो, असंच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. संवाद साधायला काय लागतं? भाषा, शब्द, विषय, निकड? नाही नाही, या कशाचीच गरज नसते. आंतरिक जिव्हाळा असेल तर संवाद कोणाशीही साधला जाऊ शकत असतो. चांगल्या माणसांच्या आत्मसन्मानाला कधीच ठेच लावू नये, कारण सुंदर काच फुटली की तिथे रूपांतर धारदार शस्त्रात होत असते. आपलं अस्तित्व नेहमी स्वच्छ असावं, मग ते आरशात पाहताना असो किंवा नजरेत असो. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचे शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा. ज्याच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. अर्जुनाने कर्णाचे काहीही नुकसान केलेले नव्हते तरी तो शत्रू बनला. कधी कधी तुमचा दोष नसला तरी तुमच्या प्रतिष्ठेमुळे आणि प्रतिभेमुळे लोक तुमचे शत्रू बनू लागत असतात. लक्षात ठेवा, कोणाला सांभाळायचं आणि कोणापासून सांभाळून राहायचं हे ओळखायला शिका, कारण आपल्या काड्या करणारे आपलेच असतात. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं असतं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. जेव्हा तुम्ही एखाद्याचे जीवन खोट्याने उद्ध्वस्त करताना तेव्हा ते व्याजाने घेतलेल्या कर्जाप्रमाणे व्याजासह तुमच्याकडे परत येत असतं. जगातील कोणताच परफ्यूम पहिला पाऊस पडल्यावर येणाऱ्या मातीच्या सुगंधांची बरोबरी करू शकत नाही. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, बुद्धिमान गप्प राहतात, शहाणे बोलतात आणि मूर्ख वाद घालत असतात. समोरच्याला कदर नसताना चांगले वागणे म्हणजेच मूर्खपणा.
स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. कारण ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही आवडला नाही त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. या जगात सर्वात मोठी संपत्ती बुद्धी, सर्वात चांगला हत्यार धैर्य, सर्वात चांगली सुरक्षा विश्वास, सर्वात चांगले औषध हसू आणि आश्चर्य म्हणजे ते सर्व विनामूल्य आहेत. वाणी, वागणूक आणि विचार हे आपल्या स्वतःच्या कंपनीचे उत्पादन आहेत. आपण जितका उच्च दर्जा राखाल ना तेवढीच उच्च किंमत आपल्याला मिळेल. कोणी चांगलं म्हटल्यामुळे आपण चांगलं ठरत नाही किंवा वाईटही नाही. मी वाईट ठरत नाही, पण कसे आहेत ह्या ज्यांच्या त्याला पक्कं माहिती असतं. माणूस निर्भय होतो त्यासाठी स्वतःचीच ओळख स्वतःलाच हवी लागते. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असूच शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणंच हेच महत्त्वाचं असतं. स्वतःच्या वक्तव्यात तितका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून खटकत असतो. अट्टहासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैरभावना माणसाला अनेकदा हरवते हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो ते आयुष्यभर उमवत नाही. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्यांनी तुमच्यासाठी वेळ काढावा. जर त्या व्यक्तीला खरंच तुमची काळजी असेल तर तो स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढेल. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता ना त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता, तेही सर्वांसाठी. कोणाचे कान भरून आणि कोणाबद्दल काड्या करून कधीच स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही. लक्षात ठेवा, आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा, नीतिमत्ता साफ असावी लागत असते. दुसऱ्यासाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल तितकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळी आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. जिथे युगायुगाने यश मिळते तिथे समाधान जास्त काळ वास्तव्य करत नाही. मात्र जिथे परिश्रमाने यश मिळते तिथे ते कायम वास्तव्य करत असते. तुम्हाला जेव्हा असं वाटतं की तुम्ही खूप एकटे पडला आहात तेव्हा परमेश्वर तुमच्या आयुष्यात एक सुंदर व्यक्ती पाठवतो. अहंकाराच्या बंगल्यात कधी जायचे नाही आणि माणुसकीच्या झोपडीत जायला कधी लाजायचे नाही. विश्वास हा आपला स्वतःवर आणि नजर आपली समोरच्यावर असली की कोणी कितीही आपल्यासाठी षडयंत्र करू द्या, हमखास मार्ग हा सापडतच असतो. पटतंय का बघा. निंदकांना घाबरू नका. त्यांना आपल्या विषयी जेवढं वाईट बोलता येईल तेवढं बोलू द्या. त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जाते.
स्वाभिमानाचा लिलाव करून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहणं केव्हाही चांगलंच असतं. नाराज नाही कोणावर, पण मी ज्यांना आपलं मानलं होतं त्याच लोकांनी आपल्याला नुसतं हे शिकवलं आहे. स्वामी भक्त कमेंटद्वारे असं कमेंट करत आहे. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाहून मोठं कारण असतं. देव ज्या लोकांना धनदौलत कमी देतो त्या लोकांना मन मात्र मोठं देत असतो. दुसऱ्यांची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असली तरी ते तिच्या माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. आपल्या जवळचेच सगळे लोक शुभचिंतक असतात असं नाही, तर त्यांपैकी काही लोक आपले शुभ होत असताना चिंतित देखील होत असतात. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा, कारण हे कलियुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जात असतं. माऊली सांगतात, जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस पण नक्की सरतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका. लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. माऊली बोलतात, एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे आतून उघडतात, बाहेरून नाही. जगातील सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे मेहनत आणि आयुष्यातील सर्वोत्तम साथीदार म्हणजे आपला विश्वास. वळणावळणाची असतात म्हणून ती वाट असते. क्षितिजापाशी झुकते म्हणून ते आकाश असते. क्षणोक्षणी रंग बदलते म्हणून ते जीवन असते आणि शब्दाविना आपले जाते म्हणून ते माणुसकी असते. काय बोलावे हे ज्ञान ठरवते, कसे बोलावे हे कौशल्य ठरवते, किती बोलावे हे दृष्टिकोन ठरवते. पण एखादी गोष्ट बोलावी की नाही बोलावी हे आपला संयम आणि आपल्या संस्कारावर अवलंबून असते. या जगात आईबाप सोडले ना तर आपली कदर कोणालाच नसते, हे मरेपर्यंत विसरू नका. पैसा, सत्ता, प्रतिष्ठा यांपेक्षाही सर्वात मोठी ताकद आहे ती म्हणजे आपल्या मनाची शक्ती. मन थाऱ्यावर असेल तर अन्य गोष्टीच काहीच कामाची नाही. आपल्या जीवनाचा ताबा आपल्या हातात असणे ही सर्वात मोठी पावर आहे. डावपेच हे बुद्धिबळामध्येच चांगले दिसतात, पण तेच नात्यांमध्ये नाही चालत. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. कुठेतरी कर्माची भीती आहे म्हणून तर गंगेवर गर्दी आहे. पाप विचारांत आहेत, शरीरात नाहीत. गंगा तर शरीर शुद्ध करते, तुमचे विचार नाही.
माणसं प्रत्येक व्यक्तींमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो ना त्याला कमतरता दिसत असते. कोणी कोणाला काय द्यावे ही अपेक्षा नसते. दोन शब्द गोड बोलावे हेच लाख मोलाचे असते. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करत असतात. चांगल्या व्यक्तीने अपमान केला अथवा रागावली तरी चालेल, पण त्याला सोडू नका. कारण मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक आहे, पण तुम्हाला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. म्हणूनच हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. स्वामी भक्तांनो, शब्द अंतरीचे असतात, दोष मात्र जिभेला लागतो. मन स्वतःचे असते, झुरावे मात्र इतरांसाठी लागते. ठेच पायाला लागते, वेदना मात्र मनाला होतात. हीच ती खरी नाती असतात जी की एकमेकांच्या वेदना जाणवत असतात. सुखासाठी कोणाकडे हात जोडू नका, वेळ वाया जाईल. ही दुनिया मतलबी आहे. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, सुख आपोआप येईल. आपलं असणं वा नसणं ह्यांनी काही फरक पडत नसतो. समोरचा फक्त तो मरेपर्यंत महत्त्व देतो जोपर्यंत त्याला तुमची गरज असते. कर्म एक रेस्टॉरंट आहे जिथं ऑर्डर द्यायची गरज नाही, जिथं आपल्याला तेच मिळते जे आपण शिजवलेलं असतं. मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही. कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गात नाही. त्याचप्रमाणे तुमच्या भावनांना सुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्त करत नाहीत. मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी, कधी विसरू नये अशी नाती हवी. माऊली बोलतात, वयाचं काहीच देणं घेणं नसतं. जिथे विचार जुळतात तिथेच खरी माणुसकी होत असते. जीवन हा एक प्रवास आहे. तो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर कधी पूर्ण होईल ते कळणारही नाही. माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. माऊली बोलतात, एखाद्यावर आरोप लावण्याआधी त्याचे पूर्ण बोलणे ऐकून घ्या. नाती तुटण्यापासून वाचतील आणि गैरसमज दूर होतील. सोडलेल्या दोन हातांपेक्षा जोडलेल्या दोन हातांमध्ये खूप सामर्थ्य असते. परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर हात जोडून बघा, मनस्थिती बदलेल व तुमची परिस्थितीही बदलेल. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कमी होत नसतो. म्हणजे ज्याचे कर्म चांगले असते तो कधी संपत नसतो. माणसाने कधीही तयारीत राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील हे सांगताच येत नाही. लक्षात असू द्या, विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात वेळ घालवा. विचार करणारे माणूस खचतो तर प्रयत्नाने प्रगतीच्या मार्गावर पोहोचत असतो.
जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोलगोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहतही नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहायला हवे. पेरणी कधी करायची, कोठे करायची आणि कशी करायची हे पेरणाऱ्याला समजलं की पेरणी वाया जाणार नाही. मग ती धनाची असो, शब्दांची असो अथवा संस्काराची असो. बुद्धी सगळ्यांकडे असते, पण तुम्ही चालाकी करता का इनामदारी हे तुमच्या संस्कारावर अवलंबून असते. चालाकी चार दिवसच चमकते आणि इनामदारी आयुष्यभर चमकत असते. आनंद प्रत्येक क्षणाचा तुमच्या वाटेला यावा. फुलासारखा सुगंध नेहमी तुमच्या जीवनात दरवळावा. सुख तुम्हाला मिळावे, दुःख तुमच्यापासून कोसभर दूर जावे. हास्याचे गुलकंद तुमच्या जीवनात राहावा आणि प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचाच यावा. कोणतेही नातं निभवताना समोरच्याच्या मनातील आपली जागा माहिती असणे गरजेचे असते. विनाकारण भावूक होण्यात काहीच अर्थ नसतो, कारण आपण ते नाते फुलवत राहतो आणि समोरचा आपल्याला झुलवत राहत असतो. ज्या निर्णयामुळे सगळ्या आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तिथं स्पीड कमी करावा. इतकंच नाही तर क्षणभर थांबावंसुद्धा. स्वामी भक्तांनो, समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्वक असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्याच्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेत असतात. सूर्याची काय गंमत असते ना, पूर्वेकडे असला की तो सूर्योदय आणि पश्चिमेकडे असला तर सूर्यास्त. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगला आणि त्याच्या मनाविरुद्ध वागला तर वाईट. लक्षात असू द्या, माणसं कधी ओळखायची तसं म्हटलं तर फार हुशारी लागत नाही. ज्यावेळी तुमचं रागवणं आणि तुमच्या दुखलेल्या असल्याचा फरक ज्याला समजतो, तो स्वतःपेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर करतो, तोच खरा आपला असतो. ढीगभर पैसा असला म्हणून कोणी रॉयल होत नाही. रॉयल होण्यासाठी माणूसही एकदम रिअल असावा लागतो. लोकांचे सल्ले घ्या कारण ते फुकट असतात. निर्णय मात्र स्वतःचे घ्या कारण ते अमूल्य असतात. हे कलियुग आहे. जो ज्ञानी असतो त्याला समजवता येतो, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजवता येतो, जो अज्ञानी असतो एक वेळ त्यालाही समजवता येतं. पण जे हेकेखोर, गर्विष्ठ असतो, माझाच शब्द खरा असा मानणारा असतो, त्याला काही समजून सांगता येत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजवू शकते. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत आणि संकट आल्याशिवाय डोळेही उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर आपलं जीवन सुखमय होऊ शकतं. स्वतःचे मूल्यमापन बुद्धीने करा आणि समोरच्या व्यक्तीचे हृदयाने करा. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो, त्याच लोकांकडून त्यांचा गावभर बोभाटा होत असतो.
माऊली बोलतात, वागणूक हा एक असा आरसा आहे की ज्यात प्रत्येकजण स्वतःची प्रतिमा इतरांना दर्शवत असतो. दुःखाचे डोंगर कोसळले तरी आयुष्याने पुन्हा सावरायला शिकवले. सुखाचे पडणारे हळूवार चांदणे आयुष्याने पुन्हा पाहायला शिकवले. फुलांच्या वाटेवरच्या प्रीतीचा गंध आयुष्याने पुन्हा द्यायला शिकवले. आपल्यासारखी गोड माणसे भेटली आणि आयुष्य पुन्हा जगायला शिकवले. चांगला वाईट अनुभवाची शाळा म्हणजे आयुष्य, जिथं प्रत्येक अनुभव देतो एक शिकवण. लक्षात असू द्या, तुम्ही चांगले आहात का वाईट आहात कधी असा विचार कधी करू नका. कारण जेव्हा लोकांना तुमची गरज पडते तेव्हा तुम्ही चांगले होता आणि गरज संपली की तुम्ही वाईट होत असता. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.